अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील वाशी क्लब या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नांदेड जिल्हा महानगर अध्यक्ष माननीय दिलीपजी कंदकुर्ते यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी माझी लाडकी बहीण असेल, त्यानंतर अनेक योजनांचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी या ठिकाणी योजनाचे आयोजित केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपण खाटीलकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर जिल्हाध्यक्ष दिलीपभाऊ कंदकुर्ते हे सर्वसामान्यांच्या मनात राज करतात. आमच्या कर्तृत्वानं, आपल्या कार्यानं दिलीप भाऊ मागच्या 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये एकनिष्ठेने काम करतात. आज यांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांनी आम्ही म्हणलं की आपल्याला काय कार्यक्रम घ्यायचा वाढदिवसानिमित्त, त्यांनी म्हणले तर जनसेवेची आपल्याला सेवा करायची जनतेची, असा आपण कार्यक्रम घेऊ. त्यांच्याच विचारानं आपण मग एक शासकीय भव्य शासकीय योजनाचा आपण इथं शिबिर घेतो. त्यामध्ये जसं आपण सर्वात महत्वाची जी आहे लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ई श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड, असे अनेक एकाच छताखाली आपण नवमतदार नोंदणी जे आज जनतेला प्रत्येक दारी सेतूवर किंवा तहसीलमध्ये फिरायची गरज नाही, इथं टीम बसून दिलीप भाऊजी पूर्ण टीम बसून इथं आपल्याला सेवा देत आहे आणि सकाळपासून कमीत कमी 600 ते 700 जनतेला याचा लाभ घेतला आणि त्यांचे श्रम कार्ड असो किंवा आयुष्यमान कार्ड असो अशी त्यांची नोंदणी चालू आहे आणि त्याचे वाटपही चालू आहे. असंच आज दिवसभर याच भवनमध्ये असे कार्यक्रम होणार आहे असं मी सांगू इच्छितो आणि असेच कार्यक्रम पुढे पण आपण दिलीप भाऊच्या वाढदिवसानिमित्त असे आपण घेत राहू.
नांदेड महानगर जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीपजी कंदकुर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त जे शासनाच्या योजना आहेत ते तळागाळातील महिलांपर्यंत जाव्या, पुरुषापर्यंत जाव्या, जनतेपर्यंत जाव्या याकरिता प्रयत्न या ठिकाणी वाढदिवसानिमित्त करत आहेत. या ठिकाणी बरेच कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. या ठिकाणी ऋषिकेश मेड आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो.
सर्वप्रथम आमच्या महानगरचे अध्यक्ष दिलीपभाऊ कंदकुर्ते यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या वाढदिवसानिमित्त भरपूर असे वाढदिवस बघितले, पण दिलीपभाऊ सारखा वाढदिवस आम्ही नाही पाहिला की सर्वसामान्यांसाठी आज 10 वर्ष ज्या माणसाने राजकारणामध्ये आपलं पूर्ण आयुष्य सोपवलेलं आहे असे आमचे दिलीपभाऊ, त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या एक 9-10 योजनेचा एका छताखाली योजना घेऊन स्वतःचा वाढदिवस साजरा केला आहे. तर हा नेता स्वतःचा नसून जनतेचा आहे हे आम्हाला वाटतं.
या ठिकाणी SC महामोर्चा जिल्हा अध्यक्ष नवनाथ कांबळे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो.
दिलीप भाऊ यांचा सकाळपासून जन्मदिवस खूप मोठ्या थाटाने उत्साह कार्यकर्त्याच्या जल्लोषात होत आहे वासू भवन मध्ये. तरी सर्व मित्रमंडळी व त्यांनी भरपूर भाऊंना आशीर्वाद दिले. सर्व जनतेला योजना, लाडली बहीण असो या किंवा मतदार नोंदणी असो, सर्व जनतेच्या तळागाळातून पोहोचल अशी सुविधा सुखसुविधा इथं वाढदिवसानिमित्त दिलीप भाऊंना ठेवलेली आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत ओम बडणेवार देखील आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी वाढदिवसानिमित्त भावना शुभेच्छा देणार.
आमचे लाडके नेते, महानगरचे कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष माननीय श्री दिलीपभाऊ कंदकुर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण अनेक नोंदण्या, कॅम्प्स आणि जनतेला ज्या गोष्टींचे कॅम्प्स वगैरे जिथं जनतेला जाणं अवघड होते, तर जसं सेतू झालं, सेतू सुविधा केंद्र झालं, तहसील ऑफिसमध्ये आता वेगळ्या वेगळ्या नोंदण्यांसाठी भरपूर रश होत आहे, भरपूर गर्दी होत आहे. तर ग्रामीण भागातल्या लोकांना किंवा शहरी भागातल्या जे शिक्षण रेषेमध्ये थोडंसं जे कमी पडतात त्यांना जे टेक्निकली अडचण जातात, या टेक्निकली अडचण दूर करण्यासाठी आज आपण हे कॅम्प्स घेतलेले आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रोग्राम घेतलेले आहेत आणि या कॅम्प्समध्ये आपण जी टीम बसवलेली आहे ती टेक्निकली खूप स्ट्रॉंग आहे आणि जे लोकांना कागदपत्राच्या बाबतीत समजून सांगण्यासाठी खूप मदत करत आहे. तर या माध्यमातून खूप जणांना फायदा होत आहे. लाडकी बहीण योजना असो, आयुष्यमान कार्ड असो, आज नरेंद्र मोदी साहेबांनी जेवढ्या योजना दिलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, भारतीय जनता पार्टी सरकारकडून जेवढ्या योजना दिलेल्या आहेत आजपर्यंत तेवढ्या योजना कुठल्याही सरकारमध्ये दिलेल्या नाहीत आणि या योजना आम्ही दिलीप भाऊ कंदकुर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यामध्ये यशस्वीपणे सक्षम आहोत.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीपजी कंदकुर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त बरेच कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देत आहेत.
आज भारतीय जनता पार्टीचे महानगराध्यक्ष श्री दिलीपजी कंदकुर्ते जे आमचे मित्र आहे, मागील 20-25 वर्षापासून आमचे संबंध आहे, यांना शुभेच्छा देण्यासाठी गुरुद्वारा बोर्डचे सन्मान्य सदस्य, माजी सदस्य गुरमीत सिंगजी महाजन राजेभाई, तसेच मनप्रीत सिंगजी कुंजीवाले, मी अवतार सिंग परिदार व महेंद्र सिंग असंख्य शीख समाजाचे कार्यकर्ते आलेले आहे. भाऊचा प्रेम आहे समाजावर, किंवा मी काही प्रसंग येतो भाऊला फोन लावतात तर भाऊ धावून येतात. आमची ईश्वरचरणी देवापाशी एवढीच प्रार्थना आहे की भाऊला दोनदा झाला, तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट द्यावे भाजपचा अधिकृत उमेदवार म्हणून, व आम्ही सर्व त्यांना आमदारकी बघण्यासाठी उत्सुक आहोत. हीच ईश्वरचरणी प्रणाम. त्यांना व त्यांच्या कुटुंबांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
माननीय दिलीपजी कंदकुर्ते यांचा वाढदिवस आज सकाळीपासून अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. दिवसभरात विविध ठिकाणी कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी वाशी क्लब मध्ये देखील अनेक कार्यक्रमांचे या ठिकाणी भव्य असा या ठिकाणी साठा ठेवला होता. परंतु या ठिकाणी हा जो कार्यक्रम ठेवला होता तो सर्व कार्यक्रम आज दिवसभराचे सर्वांनी ठेवल्याबद्दल या ठिकाणी आभार मानणार.
भारतीय जनता पार्टी महानगरतर्फे आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आज लाडली बहीण योजना, विश्वकर्मा योजना, आयुष्यमान कार्ड, श्री श्रम कार्ड आणि नवमतदार नोंदणी अशा विविध शासकीय योजनांचा कार्यक्रम ठेवून मला माझ्या वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम सगळे ठेवल्याबद्दल सर्वसामान्याला आज सकाळपासून म्हणजे शेकडोच्या गतीने आमच्या मातृत्व उपस्थित राहून आज या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळं आज मी माझ्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो. आज माझ्या जन्मदिवसानिमित्त सर्व बालाजी मंदिर, साईबाबा मंदिर, शिवलिंगेश्वर मंदिर, रेणुका माता मंदिर, नगरेश्वर मंदिर या विविध मंदिरामध्ये अभिषेक, पूजा, अर्चा करून आज माझ्या जन्मदिवसाला सुरुवात झाली. त्यानंतर सर्व शासकीय योजनाच्या कार्यक्रमाचं माननीय अशोकराव माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि त्याच्यानंतर या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना आपले फॉर्म भरून घेणं आणि त्यांना श्रम कार्ड काढणं, आयुष्यमान काढणं, ताबडतोब इथं आपण त्याला कार्ड देण्याची सुविधा उपलब्ध केली. त्यामुळे सर्व जनतेने याचा लाभ घेतला. त्यामुळे मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि मला आज जन्मदिवशी विविध जाहिरातीमधून, सोशल मीडियामधून, फेसबुक, व्हॉट्सअप आणि मला स्वतः भेटून जे मला आनंद, मला शुभेच्छाचा वर्षाव केला त्याबद्दल मी सर्व जनतेचे आणि सर्व कार्यकर्त्याचे, पदाधिकाऱ्याचे आणि विशेष म्हणजे सर्व पक्षीय कार्यकर्ते येऊन मला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिले त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि त्यांचं धन्यवाद देतो.
अशा प्रकारे या ठिकाणी सकाळीपासून अतिशय उत्साहात या ठिकाणी माननीय कंदकुर्ते यांचा वाढदिवस संपन्न झालेला आहे. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
हडको new Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.